गुन्हा दाखल झालेला होता. त्याच्यासोबतच त्याच्या कार्यकर्त्यांवर देखील गुन्हा दाखल झालेला होता आणि त्यानंतर आता हा उद्धव नेमसे पोलिसांना अखेर शरण आलेला आहे. 22 ऑगस्टला धोत्रेवर हल्ला करण्यात आला. नंतर 29 तारखेला उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर जवळपास 20हून अधिक दिवस नेमसे फरार होता. यानंतर जिल्हा न्यायालय पाठोपाठ उच्च न्यायालयानं जामीन फेटाळल्यानं नेमसे अखेर पोलिसांना शरण आला.
त्यांच्याकडे आणखीन अजून बारकाईने तपास करणं बाकी, तरीही ते इथून गुजरात म्हणजे rajasthan, karnataka, andhra pradesh असं ते निरनिराळ्या राज्यामध्ये 10 ते 12 दिवस फिरले ते, असं त्यांची प्राथमिक माहिती मिळाली. आणखीन सविस्तर त्यांच्याकडे तपास करणं बाकी.
तर ह्या प्रकरणामध्ये एकूण किती आरोपी, किती अटकेत आहेत अजून किती?
आणि ते तपासी अधिकारी जे आहेत आपले ACP deshmukh साहेब, ते त्यांच्याकडे सविस्तर माहिती आहे.
शरण आल्यानंतर त्यांनी तुम्हाला काय statement दिलेलं आहे?
अजून ते तपासाचा भाग येतो. आम्ही त्यांना तपासी अधिकारी यांच्याकडे हँडओव्हर करत आहोत.
त्यांच्या वकिलांचं म्हणणं आहे की.